वाव, साडी मस्त आहे, नरम बी आहे आणि दिसायला आकर्षक वाटून राहिली. घेऊ काय गड्या, करू काय ऑर्डर? नाही, इथून ऑर्डर करून आता अजून तिथं काही जाणं होते काही नाही. इथं ऑर्डर करून तो अजून सगळे म्हणतील काय आलं काय आलं काय आलं. नाही, आताच नाही करत, ठेवतो मी स्क्रीनशॉट करून ठेवतो, मग तिथं गेल्यावर मग ऑर्डर करेन मी मस्त. अशी साडी आहे बी नाही मापाशी, लेटेस्ट आहे, ट्रेंडिंग आहे, मस्त आहे. हम्म. काय काय केलं वा काजल? का बस फोन मध्ये धसली आहे? हा, काय काय झालं बनवून, काय काय बनवली? आई भात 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 ठेवला, भात ठेवला आणि वर डाळ ठेवून देतो तुरीची वरणासाठी. हं? चोरावानी कायले करतो भेली जशी, हा भेल्यावानी भा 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 करून राहिली. नाही आई तसं नाही, एकदम तुम्ही आवाज दिला ना तर दचकली मी. बरं आई आता भात मांडला मी आणि आता तुरीची डाळ ठेवून देतो वरणासाठी आणि भेंडीची भाजी बनवतो. असं एवढ्या पाहुणे म्हणजे ते भेंडीची भाजी होईन काय हो माय? भेंडीची भाजी नको बनवू, ते पालक आहे ना, पालक काढ, निसनास कर आणि उकडू टाक आणि पालक पनीरची भाजी बनव. हो भात ठेवली ना पालक पनीरची भाजी मस्त अशी मोकळी अशी मोकळी म्हणतो घट्ट सरच बनवतो आणि डाळ ठेवून दे. ठीक आहे ना आई, मग पालक पनीरची भाजी आणि अजून पोळ्या नाही? पोळ्या नाही, पुऱ्या कर. आणि पनीर आहे का आणायला लावू? आहे पनीर आहे, हो पालक बी आहे पनीर बी आहे. आणि हो आणि अजून पापड भजे तळून घेतो. हम्म तर जातो जातो करून राहिले आता, तू आई बी जातो जातो करून राहिली, बाकीच्या सगळ्यात जातो जातो करून राहिल्या. तर आता पाहुणचाराचा स्वयंपाक चांगला सण बनव मस्त, जेवण खावण करून जातीन त्या. हा हो हो आई ठीक आहे. हळदी कुंकुम म्हणत होत्या ना, ते कॅन्सल केलं ते बादमध्ये डोली आल्यावर. अच्छा बरं ठीक आहे ना, घे ठेवून दे फोन, बाजूला ठेव फोन आणि घे बरं भर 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 कर बरं पटपट कर पटपट, टाइम नाही झाला पाहिजे, रात नाही झाली पाहिजे. हो लवकर लवकर करतो आहे मी, टेन्शन नाही, लवकर करतो. हे पर्स पर्स काही मस्त आहे, दुकानात भेटतच नाही गड्या असं. अजून घातलं काय मोबाईलात टोन? मी गेली गेली नाही तर ठेव ना माय माझे, ठेव ना बाजून, घे ना पटपट करणं. हो ना हो ना करतो ना करतो ना, थोडंसंच पाहत होते आता बाई. हम्म आल्या वाटते आई खरेदी करून. आता काय काय आणलं आणि कसं कसं आणलं तर बापा काय निवाड पाडला तर. आता बिंदू होती म्हणा संग तर काही टेन्शन नाही, तसं बरोबरच आणलं असं. हो येतो हो बापा, इकडे पा आणि तिकडे पा, लेकाचं. आल्या काय काय आणल्या? वानाचं सामान जे आपण म्हटलं होतं आणि साड्या घेऊन आलो, पॅन्ट पीस शर्ट पॅन्ट. दुसरं अजून काही आणायचं होतं का आता बाई? चांगलं नाही मग तसं तुम्ही पहिले सांगायला पाहिजे होतं ना, घेऊन आलो असतो. नाही दुसरं काय पाहिजे होतं आपल्याला, तेच पाहिजे होतं. बरं ठेवून द्या आणि व्हा बरं आता हातपाय तोंड धुवा आणि स्वयंपाकाले व्हा बरं, पटपट करा बरं स्वयंपाक. आता या बाई करून राहिल्या घाई, आता पटपट स्वयंपाक करा. आणि आई काऊन घाई करून राहिली राय ना आरामानं. हम्म काय हो ललिता, त्या बापाचा तिकडे वाखा होऊन राहिला ना खा पेवाचा, संग राहिले असते ते तर मला टेन्शन नाही राहिलं असतं. तर आता मी राहून काय करू आता, जाऊ दे मी येऊन जाईन ना. मी मी समोताबाईले सांगितले मी बरोबर.
हो ना भाऊले येवाले नाही पाहिजे होतं, येऊन जाते का नाही? आले नाही, लग्नावर आले न बस बापा चालले गेले. ते त्याचं तिकडे उधळा आहे ना समोताबाई, त्याच्या ना त्याईले काही येणं झालं नाही. आले होते न ते लग्नावर कामापुरते आले, मी आहो ना, मग काय टेन्शन आहे? हा एक जण कामात नाही, एक जण पानपणात, आपलं घर चालते मग बरोबर. आणि दोघंही आम्ही पाहुणपर करत बसू तर मग घरामध्ये आम्ही दोघंच आहे बापा कमावणारे, हातावर खाणं ना हाता पाना नाही, हातावर कमावणं आणि पानावर खाणं असं आमचं काम आहे. आ, हो ते आहे म्हणा, बरोबर आहे. चला जाऊ द्या, काही नाही होत, नाही आले तर नाही आले, बरं ठीक आहे. आता करतो ना बापा, देतो पाहुणचार करून तुमचा करतो बापा, करून देतो तुमची रवानगी. हा नाही मी घाई करत नाही, मी ठेवत. हा देतो आज रवानगी करून. हो आता नको करा घाई, आता नको थांबवा आम्हाला, द्या आमची रवानगी करून, चार एक वाजेपर्यंत निघून जातो आम्ही. नाही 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 थांबवत मी, नाही थांबवत, देतो ना रवानगी करून, चार वाजेपर्यंत पुरं होऊन जाते. हो
काय गरज होती बाई हे सगळं करायची? चालत होतो जेवण खाऊन करून आता निघून गेलो असतो आम्ही. हे कपडे आणि जेवण हे एवढं सगळं बनवायची काय चालत होतं ना बाई, चालत होतं.
नाही नाही भाऊ, असं कसं चालत होतं? तुम्हाला चालत होतं ते, आम्हाला नव्हतं चालत ना.
हम्म चालून घेतलं तर चालते बा बाई, चालून घेतलं तर चालून जाते सगळं, नाही चालवलं तर नाही चालत. हा तर नाही होती एवढी गरज नव्हती बा, एवढी गरज चालत होतं. हा घ्या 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 भाऊ घ्या, जेवा जेवा करा सुरू. गरज नव्हती गरज नव्हती करून आमचा अपमान नको करा. आम्ही आमच्या खुशीनं सौखुशीनं, आपली परंपरा आहे, आपली संस्कृती आहे, तसं आम्ही केलं. अरे नाही नाही भाऊ, नाही नाही तसं नाही भाऊ, आम्ही अपमान कायले करू बा, आम्ही अपमान नाही करत आहे. आता एवढा खर्च झाला लग्नामध्ये, एवढी भागदौड झाली, धावपळ झाली, काय रे बा एवढं करायचं म्हटलं. आम्ही काय मोठे खूप मोठे पाहुणे आहो काय, नवीन आहो काय? आपण आता जुने झालो, आपले आपलेच आहो, घरचे घरचेच आहो. म्हणून म्हटलं घरचे घरचे एवढी फॉर्मॅलिटी काय ले करावं बा असं.
भाऊ आता तुम्ही सांगा, तुम्ही म्हणता आपले आपणच आहो, जुने झालो, घरचे घरचे आहो, तर काय नाही एवढं करा, तर मग कोणाला करावं? परके लोक येतील का रस्त्यावरचे आपल्या घरी? नाही, आपले आपल्याच घरी येतात ना, आपले लोक आपल्या घरी येते, परके येतात काय? तर मग आपल्या लोकायले नाही करलं तर कोणाला करावं मग? हा
अं, हो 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 हो, बरोबर तर आहे बा, गोष्ट बरोबर तर आहे तुमची. आपली आपल्या घरी येतात, परके थोडी येतात, बरोबर आहे.
मग आहे का नाही बा, मानानं स्वीकार करा, जेवण करा मस्त. आणि हे पण आता आवर्जून सांगतो मी, आताही सांगतो आणि मग वेळेवर बी सांगन मी. रिसेप्शनले तिथं आनंदपुरात तयार पाहिजे, तुम्ही ये जा. हं? मग तिथून आपल्या घरी, मग लागत तर दुसऱ्या दिवशी अजून चालले दादा.
अं, हो हो पाहू ना, पाहू वेळेवर आता.
वेळेवर नाही पाहू, आताच सांगा हो येऊ.
हो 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 येऊ येऊ, हो काय लागते ना का एक दिवसाचं, येऊ येऊ, आम्ही दोघं तर येऊन जाऊ.
हो आम्ही बी येऊन जाऊ.
आता तुम्ही घाई करून राहिले म्हणून, नाही तर मी आज जाऊच नव्हती देत, आता इथूनच डायरेक्ट गेलो असतो मस्त.
तर तिकडे बी रोनाच पडते ना बाई. आता तिकडे तीन दिवसाचा माणूस सांगितलं होतो मी, तर त्याचा रात्रीच फोन आला, तो भाऊ कधी येऊन राहिला म्हणते, आता चौथा दिवस आला. आता मी आता नाही चालत म्हणते ढोरं म्हणते, त्याच्या आता मला अर्जंट जाणंच आहे. आजच्या दिवस तो गेला ढोरं घेऊन, आता तर उद्यापासून मग मागं मग.
हो ते तर आहेच म्हणा, आपला आपल्याच मागं राहते. दुसरे लोक तीन दिवस करते, चौथ्या दिवशी नाही म्हणते. घ्या घ्या करा जेवण करा. घे जा बाई वहिनी, घे जा जेव जा. हा करा जेवण करा, पोटभर जेवा. आम्ही पोटभरच जेवतो बाई, आलो तेव्हाच आता पोटभरच खाऊन राहिलो. हो हो आता आज पाहुणचार करत नव्हती तुमचा, आता तुम्ही घाई केली म्हणून आता पाहुणचार करून राहिली आता आज तुमचा. ताई, ताई साहेब, अ ताई साहेब.
समोताबाई कोण होय? मागायला आलं वाटते कोणतरी, देऊन द्या एक दोन पोळी देऊन द्या.
नाही नाही बाई, ते मागाले मागणेवाली नाही होय, ती भांडे घासणेवाली होय. भांडे घासत होती ना आपल्या घरी, ते होय पैसे आली असं ना. बिंदू, ए ललिता पाय व चंदाराणी काय म्हणते, ते आवाज देऊन राहिली बाहेरून. अ ताई साहेब, ताई साहेब. चंदाराणी काय काय ललितानं फोन केलता ना त्या दिवशी तुले, नाही म्हणलं होतं ना? हो ताई साहेब, काहून काय झालं ताई साहेब, काहून नाही म्हटलं? हं? हम्म करून घेतो आम्ही, होऊन जाते. हातो मेरे हातो मेरे तिघे तिघे हाव ना, करून घेतो. आता ते मंगलच्या दिवशी माई बी डिलिव्हरी झालती, लेकरू लहान होतं, तिच्या एकटीवर बोजा पडला होता ललितावर, म्हणून तिनं तुला लावलं. आणि ते एक ते बी तिकडे चालली गेली होती म्हणून तुला लावण्यात आलं. आता मी बी करू शकतो ना, माई पोरगी मोठी झाली आता, होते आमच्यानं करतो मी म्हणून. आणि जर कधी काम पडन ना तर तुला बोलावून तर मग ये जो. हं? चालूच ठेवा ना मग ताई साहेब, मग काय आता आता काय बंद करता मग? नाही आता आवश्यकता नाही ना म्हणून. हम्म तुमची मर्जी बा ताई साहेब, तुमची मर्जी. ते ललिता ताई साहेब म्हणे पैसे देईन म्हणे आज म्हणे पंधरा दिवसाचे, म्हणून आली मी. देता का मग? हो थांब विचारतो माझ्या सासूले. आता बाई पैसे म्हणते ते पंधरा दिवसाचे, जराही धीर नाही. चंदाराणी आता येतो ना दोन चार दिवसानं, दोन चार दिवसानं देईन ना पैसे. हम्म आता पाहुणे परी आहे, धामधूम आहे घरामध्ये म्हणून. मग तसं सांगायला पाहिजे होतं ताईसाहेब. त्या लहान ताईसाहेबनं म्हणलं होतं उद्या ये जाऊन पैसे घेऊन जायचं म्हणे, म्हणून मी आली बा. तसं सांगायला पाहिजे होतं, मी चार पाच दिवसानं आली असती. हम्म सांगितलं असं तिनं तर ये जाऊन चार पाच दिवसानं ये जाऊन घेऊन जातो पैसे. हम्म, देऊन द्या ना आता आली तर. आता आता काय अजून वापस पाठवता आणि अजून चार पाच दिवसाने ये. आताच आता गरज आहे का तुला आताच पैशाची? हम्म
आई काहून काय झालं?
काय नाही मोहन, हे चंदराणी होय पैशाले आली, पैसे म्हणते. तिने म्हणतो चार पाच दिवसानं ये देऊन देईन, तर ते आता आली तर देऊन द्या म्हणते.
अं, किती रुपये किती रुपये द्यावा लागते?
पंधराशे, तीन हजार होतं ना, तीन हजार महिना, ते पंधरा दिवस आली तर पंधराशे रुपये पंधरा दिवसचे.
पंधराशेच आहे ना, बरं देतो मी.
घ्या घे जा मोजून घ्या, पंधराशे रुपये पुरे.
हो ठीक आहे, काय मोजा लागते आता, चालन. हो चला मग ताई साहेब, येतो मी. हो हो चंदाराणी, हो ये मग. हा चाल. येईले काय माहित पैशाची जराही धीर नाही राहत बापा. महिना झाला पैसे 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 पैसे. महिना सराच्या पहिले जाते बाई, महिना सराच्या पहिलेच पैसे पैसे म्हणे ते. तर मग आता ते खरंच ठेवून का ते? हो ना, पैसे पैसे पैसेच करतेत बापा. चल तिकडे काय लागते काय नाही, जेवायला बसले आहे सगळे, पाणी गिनी देवा लागन. मोहन आला ना त्याला वाढून दे आता. आण मग दे, दे आईजवळ दे, दे मग दे, मायगाचा आहे बापा ते हरपून देशील, आण दे. थांब ना रे, हे पोरग तर पोरग सुधरून नाही देत बापा. खावाचं वय काय ते? माणसाने म्हटलं होतं न्या गाठी बनवून आणा, नाही त्याला मोठी लग्नाची धामधूम होती, एका दिवसासाठी नेलं नाही, गाठी बनवून आणली नाही. हाय तसंच पडलं किती दिवसाचं. मी जात होतो आठवण नाही, आता काढून ठेवलं होतं, जातो म्हणलं ते बिंदुताई संघ होती म्हणून गेली नाही. आता एक दिवस जातोच मस्त, मग गाठी होऊन घेऊनच येतो या म्हणायची, नाही तर असेच पडले पडले ना इकडे तिकडे होऊन जाईन तर फालतू नुकसान होऊन जाईल.
ललिता काय होय?
काय काय कुठं काय काही तर नाही. काय काय जेवले तुम्ही? बसा ना जेवायला बसा ना, झालंय ना सगळ्याचे जेवण, आता आले का तुम्ही? बरं हात पाय धुवा, वाढतो तुम्हाला.
नाही ते काय होय म्हणतो, ते मण्याची सोन्याची मणी होय काय? आण दे दे बरं दोन्ही पडी कधी ते तुझ्या आईनं आणले म्हणतो ना, आणि किती दिवसाचे पडले आहे म्हणून राहिली अजून? हा
हा तर माय नाही का पहिले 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 पल्ले मायला दिवसाचे, आणि मायानं आणले ते बी तेच म्हणून राहिले. त्या दिवशी तर म्हणू तुम्हाला न्या, ऐकलं नाही तुम्ही.
बरं दे बरं दे आण दे दोन्ही दोन्ही पाकिट दे बरं, तू आईचे बी दे, तू आपले तू न घेतले होते ते बी दे, दे दोन्ही आणतो बनवून.
ते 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 माया आईचे ठेवले म्या, हेच आणा बनवून, हे म्या घेतलेले.
खोटं नको बोलू ललिता, आण दे दोन्ही पाकिट दे, दाखव बरं, दे बरं आण बरं, पाहू दे मला.
तर बाई फसली मी, खोटं बोलल्या ना फसते बाबा. ते राहू द्या म्हणतो ना, माया आईनं आणलेले ते हेच न्या ना. माया ऐका, जास्त हुशारा नको करा.
हुशार या मुले नको शिकू, आण ते दोन्ही पाकिट दे, दे लवकर. खरंच तू आईनं आणले नाही आणले, खोटी बोलून राहिली ना तू, आणलेच नाही तू आईनं, हे पहिलंच वय आहे, ओळखतो मी, दाखवले होते ना तुला मला मनी एक वेळा, हिच्या याच्या धैर्यानंच काढले होते, त्याच्याच हातात होते, मॅच पाहिले होते, हे तेच मनी वय आहे, तू आईनं आणलेले वय म्हणतो, तू आईनं आणलेले कुठे ठेवली दाखव.
ठेव ठेवले त्या दारात ड्रावर मध्ये ठेवले, राहू द्या.
ह्या ड्रॉवर मध्ये
राहू द्या. तुम्ही काय हुसक वासक करतात, चला ना हात धुवान जेवण पहिले. मदन काऊन काय झालं रे बाबा?
सरायच्या समोरच विचारतो. काही नाही आई, थांब येतोच. ये बरं ललिता, ये बाहेर ये जराशी, तू आईला विचारतो मी, म्हणे तू तू आईनं किती रुपयाचे आणले, काय आणले, कसे आणले, कुठून आणले विचारतो मी, ये बरं.
आवा आवा आम बाप्पा पाहिजे माणूस आहे गडे आता तर सगळ्याच्या समोर माई हलकी करते काय गडे, माई बेइज्जती करते का सगळ्याच्या समोर माई यायची बी? हा पागलवानाचा तू राहिला का रे? ये बापा ये, लेकराचं आहे बापा, उठ.
ये तू बी त्या सोन्याच्या मनीसाठी सोन राहायला घडी घडी त्या हातातच घेता त्याले. हा माझ्यासारखाच होशील काय? जवाई बापू काऊन काऊन जोरा जोरानं बोलत होते बा?
मामीजी तुम्ही खरं खरं बोलजा, मी तुम्हाला एक गोष्ट विचारतो, एकदम खरं खरं बोलजा, जरा बी खोटं नको बोलजा. हं?
राहू द्या ना हो, बंद करा ना सारायचे देखत काय तरी फालतू आपल्या घरचे. हम्म कोणती बोला ना, विचारा बापा, मी खरंच बोलतो बापा, मी कधी खोटं नाही बोलत बापा. काय म्हणता विचारा, काय होय? चुप राहा ना.
थांब ना तू, थांब ना, पाय उचल मा पायावरून, पाय काय खून राहिली मा. मदन काऊन काय झालं बाबा? काही नाही, ते मामीजीची ना ललिताची गोष्ट होय. अं, मामीजी तुम्ही आता लग्नाला आले तेव्हा ललितासाठी सोन्याची मणी आणले म्हणता?
आणले नाही हो ना. आता बाई सांगितलं नव्हतं आई आली ती तेव्हा तुम्हाला माईनं सोन्याची मणी आणले म्हणून माझ्यासाठी? हो सांगितली तर होती, दाखवली बी होती. आणले ना मदन, आणले ना तिच्या आईनं. तर तुम्ही बी तर हो म्हणल्या होत्या. आ येईन बाई त्या तवा आलत्या तेव्हा तुम्ही तर म्हणतो होते हो आणले म्हणून. मै पोरगी ते तर गड्ड्यात पडतेस पण मला बी घेऊन पडते. आता त्या दिवशी मी मग डोळे मिचकलते ना, मी हो म्हणून दिली. मला काय माहीत बापा काय होईल काय नाही ते. हो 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 आणले ना जवाई बापू आणले ना. काऊन साजरे नाही काय? अरे बापरे बरं झालं बा, मग येईन वाचवली इज्जत. आई येईल विश्वास नाही बसून राहिला, म्हणते तू आईनं आणलेच नाही म्हणते. दाखवले नाही काय तर तू जवळ आले, दाखव ना त्याले, तेव्हा विश्वास बसन. हं? काऊन खोटं किती आहे का जवाई बापू, खोटे आहे काय?
अं, नाही नाही दाखवले दाखवले मले, तिनं दाखवले मले, खोटे नाही, असलीच आहे, बरोबर आहे. पण पण ते एक गोष्ट अशी आहे का हिनं पहिले बी घेतले होते म्हणे, तेवढेच दहा हजाराचे घेतले होते म्हणे, तर ते सापडून नाही राहिले. घडीत म्हणते हे माईनं घेतलेले, घडीत म्हणते हे म्या घेतलेले होय, तेव्हा म्हणे म्या घेतले म्हणे. आता दिसले मला विचारलं होतं म्हणते माईनं आणले म्हणते, तर तेच मला कन्फ्युजन वाटून राहिलं का हिनं घेतले का आईनं घेतले. आणि ते पहिले ते म्हणे हे दाखवून नाही राहिली, मला एकच पन्नी दाखवून राहिली, ते पहिले बी ते तशीच होती, आता बी ते पन्नी तशीच आहे. म्हणून मला डाऊट वाटून राहिला का हे तुम्ही आणले का हिनंच घेतली होय, का हे खोटी काऊन बोलून राहिली, मग हिनं घेतले नाही हिनंच घेतले म्हणाव ना, मग मग आईनं आणले काय म्हणाव असं. म्हणून मामीची मी क्लिअर करायसाठी तुम्हाला विचारलो.
हा हो ललिता काही घेतले होते तू ना मनी, सांगितली नाही आम्हाला. बिंदू तुला सांगितलं होतं का काजल, तुला सांगितलं ना? नाही बा मला नाही माहीत. आ तू ना कोणालाच नाही सांगितली ललिता, मग गेली कधी तू, मनी आणले कधी, काय कधी करतो काय? आ मदन तू गेलता का हिच्या संगत, तू ना घेऊन दिला का?
मी कायले घेऊन देऊ आई, तर एवढे मोठं असल्यावर मी कायले घेऊन देऊ तिले? नसल्यावरची गोष्ट अलग, पण असल्यावर मी कायले घेऊन देऊ? एक दिवस मला असं धेरेच्या हाती होते, मला दिसले तर हे म्हणे मी आणले म्हणे, तर म्हणलं ठीक आहे, आता बादवाई तर खर्च नाही, सोनंच घेतलं ठीक आहे म्हणलं ठेव. आता त्या दिवशी लग्नाच्या दोन तीन दिवस पहिले मला म्हणते हे म्हणे घ्या म्हणते, माईनं आणले म्हणते. मी म्हणलो हे म्हणे तू तवा म्हणत होती का ते आणले ना, आता म्हणतो आईनं आणले, म्हणून ते मामीजीला विचारूनच घेतलं.
हो का ललिता, काऊन अशी खोटी बोलतो म्हणून तवा ते आणले ना तर तू आईनं घेतले म्हणतो. एक बोल ना काय होय तर.
घेतले ना त्या बाई, तेव्हा बी घेतले. ते सांगतो तुम्हाला, ते नाही का किराणा घेवाले, किराणा घर चालवासाठी पंधरा हजार दिले ते तुम्ही, त्याच्यातले दहा हजारचे मी मनी घेतले होते. पण तू ना तर दहा हजार रुपये वापस केले होते, मग पाचच हजार खर्च झाले म्हणत होती. मग हे पाच हजार, मग दहा हजार अजून कुठून आले तापाशी? ननदबाईला मागितले होते, ते तुम्हाला दिले मग. असं असे काळे धंदे करतो तू, बरं आहे हो बापा.
चला ठीक आहे, घेतलं तर घेतलं, काही बिनकामाचा खर्च नाही होय, काही फालतू चिचा नाही घेतल्या सुनबाईनं, घेतल्या तर सोन्याचंच घेतलं ना, फायद्यातच आहे ना. जरा चला जाऊ द्या, गोष्ट खतम, वाद खतम करा. घेतलं तर घेतले, घरातच आहे ना आपल्या. चला मग आता निघाव म्हणतो आम्ही समोताबाई भाऊ, चला मग निघाव म्हणतो आम्ही आता. हो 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 ठीक आहे.